मंडळी नमस्कार. रात्रीची वेळ आहे, म्हणजे पार्टीची वेळ आहे. आज पार्टीचं नियोजन चाललं आहे इकडे, मटण पार्टी आणि वडे असं एक. पण इकडे सुरुवात झालेली आहे. इकडे सतीश आपला लसूण चेचतोय. लसूण चेचवायची टेक्निक बघा. लसूण चेचता त्याच्यामध्ये ते पिशवीच चेचला ना त्याने. इकडे काही ना काही प्रत्येकाला कामगिरी दिलेली आहे. इकडे सर्व सामग्री तयार झाले. इकडे ओमकार कापतोय आपली कोथिंबीर.
ए दगड बघ आणि सावकाश. ओंकार आहे हा? टाकू
आणि दिप्या भाई पहिल्यांदा नाही, दुसऱ्यांदा ब्लॉगमध्ये दिसतोय ना, मधाच्या ब्लॉगमध्ये दिसलाय.
कमी करायला.
आणि पार्टीसाठी तीन किलो मटण आणि अडीच किलो चिकनची व्यवस्था केली आमचे काकाश्री नगरसेवक आत्माराम चाचे साहेब यांनी. पाहू शकता चिकन. महत्त्वाचा मेनू आज होणार आहे तो वडे आणि मटण आहे, त्यामुळे आज काय जोरदारच कार्यक्रम होणार आहे. इकडे वड्याचं पीठ आहे.
ए
वड्यासाठी स्पेशल माणूस आपला मिलिंदा, तर सूरज,
मग कडल
इकडे अथर्व समर्थ कोणतरी बबन आहे. इकडे पहिली भाताची तयारी करतोय. किती भात ठेवलास मिलिंदा?
अडीच अडीच किलो.
अडीच किलोचा भात. साधारण पंधरा वीस जण आहेत ना आपल्याकडे?
पंचवीस.
वीस पंचवीसचं टार्गेट आहे आपलं.
आणि आणि तीन तीन किलो
इकडे निल्या वगैरे सर्व आलेत. इकडे आपल्या बळीराम मामांचं घर आहे आणि हा आहे आपला मेन रोड. आज रात्रीचं जे पार्टीचं नियोजन असतं त्यासाठी लाईटची वगैरे गरज लागते, त्यामुळे मामांच्या इकडून आपण घेतलं आहे लाईटचं कनेक्शन. आणि इकडे आपली मळी आहे इकडे मस्तपैकी. त्या थंड्याची वगैरे व्यवस्था केली, लाईटची वगैरे मस्त व्यवस्था झाली, मामाने चांगले केले.
आहे ना, अचानक ना भयानक.
हां, अचानक मग भयानक मध्ये मिलिंद मगाशी तेच बोललो.
हा.
हां, नियोजन करून आणि नियोजन करून पार्टीपेक्षा अचानक भयानकमध्ये मस्त होते, असं माझा तर अनुभव आहे.
सात नंतर नियोजन, सात नंतर नियोजन.
हां, लेट पण थेट एकदम.
अरे भाई ना किती काय काय म्हणजे तयार झालं तर मटन नाना येईल.
सर्व कर्र अशी रात्र आणि इकडे रात्रीची पार्टी. हा, मटण दाखवलं, मटण एकदम प्रॉपर एकदम बा बा बारीक वगैरे केलं एकदम. इकडे मटण बारीक केलं आहे. इकडे आहे चिकन. इकडे आपले वड्या बनवण्यासाठी कढई आणले.
ए जरा साईड
आणि आज स्पेशल माणूस आपला वडे बनवण्यासाठी स्पेशल माणूस मिलिंद जरा पहिल्यांदाच आहे.
फडकं ठेवता कुठं
म्हणजे ते मामा आलेत. मामांचा आज महत्त्वाचा रोल आहे असा की घर एकदम मामाने एकदम बरोबर बाउंड्री बांधलं आहे. पार्टीसाठी चांगलंच कामाला येते आम्हाला. इकडून लाईटचं कनेक्शन घेतलं मामांकडून. आणि ज्या काय छोट्या मोठ्या वस्तू लागतात आम्हाला डायरेक्ट आम्ही मामांकडून आणतोय. तिकडून वा वाडी आपल्या तिकडे लांब राहिली आता बघा, दिसत नाही रात्रीचं. मजा येईल जरा आता एकदम.
सगळंच तिथं मारतंय.
आता इकडे कुक बघा, म्हणजे कुक आणि ते आपल्या ह्याच्या बसावते पटवाले तसं, म्हणजे खेळणारं एक आणि दहा जण बघणारे तसेच बघा.
लागणार नाही फक्त
पण हत्यार घेऊन आहेत बाबा सगळे.
आता पहिला भा पहिलं भात तयार करतायत.
मामांचा मामांचं आगमन झालं.
मामांचं आगमन दाखवलं मामांना.
हा, मटन घालून घेऊया ना, मटनला टाइम लागेल ना.
मटन लय लय वेळ लागेल शिजायला.
चिकन मीठ मटन आधी घालूया.
मटणाला शिजायला वेळ लागेल, मटन घालून गेलं.
आता थोडंसं प्लॅनिंग करतात काय पहिले टाकायचं. काही टाका पण जेवायला पाहिजे काय द्या.
मसाला झाला मसाला खोबरं आणि हे गरम करते त्याच्यावर.
मसाला इकडे मामांकडे बनवायला दिला आपण.
अजून काय टाकायचं त्याच्यामध्ये?
बाकी काय रेडीमेड आहेत ज्या वस्तू त्या इकडे आणलेल्या आहेत आम्ही.
पावडर कुठे आहे? पावडर कुठे आहे?
आणि इथून सुरुवात केलं आहे आता रोगे समर्थ नाही मला जेवायला काही द्याल तर द्याल, त्यापर्यंत पोटात जरा भर करतो.
ते मिक्सर मध्ये करताना मिक्स करावं लागेल ना.
नाही, त्यानंतर मसाल्यावर टाकले तरी चालेल.
बाहेर मिक्स करा.
मिलिंद आपला मसाल्याची तयारी केली इकडे. आणि सूरज सपासप
तेल होता.
कशात तुला ह्याचे बॅटरी
हे सतीश.
फोडले तेल, फोडले काय?
नाही, हे फळा आहेत बाहेर.
कोथिंबीर बारीक करायचं काम दिलं आहे सूरजकडे.
काय काय झालं? उतरलंच ना
मिलिंद इकडे आपला मसाला हे करतोय, मिक्स करतोय.
भरपूर
मग वाटतं गरम मसाला टाकला आणि
हे घेते पावती
बाकीचं काय तयार केलं
घरातून बारीक केलेला मसाला घेऊन आला तो.
इकडे फोडतोय.
पडलं
तर इकडे मला वाटतं आता मटणाची तयारी करताय ना रे.
नाही.
वड्यांचं पीठ इकडे आहे रेडी. आणि बोलतात की वडे आपण गरम गरम खाऊया, त्याच्यामुळे काय
काय लागतील का नाही शिडी सोम याला? कापणार चुकीचा की धरणार चुकीचा?
ए भाई,
हम्म
नाही लागत सुरी.
आता इकडे प्रोसेस चालू होते.
लागली.
इकडे प्रोसेस चालू होते. आता पहिल्यांदा मटण बनवायचा प्लान आहे.
मोबाईलची बॅटरी दिलो लागत चालू करून संपली.
ते फोटो पण मार मध्ये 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 फोटो मार.
तेल टाकल्या, थोडं काळोख असल्यामुळे ना.
बस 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 बस.
सुरज, दुसरी सुरी आणून देऊ.
किती किलो मटन आहे? तीन किलो आहे ना?
तीन किलो मटण आहे आणि चिकन पण आहे ना रे. असा वडे आणि भात
लसूण.
लसूण लसूण.
असा मेनू आहे आपला.
ते मी जातो, त्याला मसाला टाकायचा हा ना.
मस्तपैकी एकदम अंधारी रात्र आणि
कढीपत्ता आणलाय रे?
नाही थांब या, तापल कधी तरी.
याच्यामध्ये पार्टी करण्याची मजा काय वेगळीच असते एकदम.
कढीपत्ता आणला आहे?
नाही
नाही, कढीपत्ता राहून दे.
तर थोडं फोडणीची तयारी करतायत.
कशाला कडीपत्ता पाहिजे? काय करायचं कडीपत्ता? चिकन
तेल तापल्याचा अंदाज गेला आता मस्तपैकी अंदाज घे.
हे मध्ये मध्ये फोटो पण मार,
लाकडं वगैरे प्रॉपर एकदम पेटलं आहे.
फोटो मार.
सतीशकडे दिलं आहे मसाल्याची जबाबदारी.
कॉन्ट्रॅक्ट
पार्टीचा तसा अनुभव आहे त्याला, काय करेल त्याचा.
त्यांना हे काय होतं भाडात
ह्याच्यातली पार्टी बघितली असेल आपल्या कधीची
तरी नशिबाने पंकज नाही आला. त्याला काय कोकणात
जंगल जंगलातली पार्टीतला हा कार्यकर्ता हाच होता बनवणारा आपला शेफ.
कोण
चांगले आले आपली वरची निला पण आता सगळे शेफ म्हणजे आमच्या सगळे शेफच आहेत.
हाताने सोप केला.
खंडावरती.
सगळ्यांनी एक एक तयार घेतले म्हणजे सामूहिक <laughs> सामूहिक जीवन बनणार आहे, बरोबर ना?
एकदा टाकायला आपापलं काम बरोबर पार पाडणार आहे. एकदा टाकला सगळं.
हा, म्हणजे एका कोणा भरोसा नाही.
एकदा लसूण एक टाक.
सगळ्यांनी एकदम टाकायचं आहे.
आणि म्हणजे काय काशी झाली सगळ्यांची सामूहिक जबाबदारी.
चालली काय सर्वांना
अरे मेलो टाकता अजून वरून टाका मेलो शिडी लावून.
टाकतो. थांब, ये सगळी नको टाकू बाबू, थांब.
चेक चेक
अरे या सगळं
टाका ना.
त्याने चेक करता करता सगळं टाकला जो चर
टाकत होता.
थोडं टाक, बस बस बस.
चरचरलं चरचरलंय.
वास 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 मागे अजून आहे.
पहिलं ओमकारने सुरुवात केला नाही.
हे अद्रक पेस्ट कुठं आहे?
अरे हाय ना
काय काय
इकडे आपले नरेश चाचे स्वतः भावी उमेदवार पंकज बॅटरी घेऊन आलाय.
आहे ना, घे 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 निघे
मग बॅटरीचा वापर कर इकडे. बॅटरी मारू कशी तो चेक करता राहा.
तीन आहेत पुढे.
एक नंबर बॅटरी, एक पैसे वसूल झाले ना.
मोठी बॅटरी आली.
हा घर आहे पण दिसत नाही, वेगळंच वाटतंय का तिथे?
काय
हा वर मार थोडे. हा असे मार. हा या बस.
टाकू काय?
आता दुसरा दुसरा
आलं लसूण पेस्ट टाक.
ते काय आणला
सेकंड कुक मिलिंदा. मला वाटतं का ते पेस्ट टाकलीस ना, आले लसूण पेस्ट. आणि त्याच्याकडे आहे तो मसाला.
गरगरवतोय.
आणि निल्याला आपला खास माणूस ठेवला आहे. पण पहिले त्याच्या साईज पाहता मला वाटतं तेल त्याच्या अंगा उडेल.
मोठा पडे काय पली
आणलंय तसं बघा.
नाही चरचर चांगलं हे आहे ना,
तांबड्यासारखे तो नाही
पुस्तक कमी करू काय?
आग जबरदस्त बनले. नुसतं नको.
वास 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 थांब तो
अरे कमी कर राहील, एकदम कमी करू नको.
पण ते
नाही तापलं
टाक टाक मसाला.
उडतंय.
तापलं तापलं जाम तापलंय. कोण टाकतोय?
आलं लसूण टाकलं का त्याला ते उडायला लागलं.
हा
मी याला आलं लसूण वाज यायला लागलं
मसाला टाक मग
टाक टाक आता मसाला
त्याच्यावर. हॅलो मसाला
मसाला टाकला ना.
होती ना
आवाज आवाज काय आहे रे?
हॅलो झाल्या
पली होती ना
ए ते दे ते दे.
हे काय
तो मोठा झाला दे.
झारा दे.
ते व- वडे तळायला.
हे भाई मेरा हा जो वडा काढायचा आहे.
<laughs>
अरे धुवू ना याला.
तो स्टीलचा घे ना तो.
नको ते ते भिजाव नको, तो वडे काढायचे आहेत त्यांना.
तू भाजल वडा बनवणारा.
ही आणलं नाही ना आपला पलेचा. अरे साईज अशी आहे की तेल अंगा उडलंच पाहिजे त्याच्या हातावर.
तो नशीब तो टोकातून वर आलाय.
दे ना फा. काय झालं तू काय म्हणतोय आता मिंदा?
तेलावर चटणी टाका.
इकडे ला लायटिंगची जबाबदारी याच्याकडे दिली आपल्या
मीठ आहे मसाले मसाल्याचं आहे काय बाकीचं आहे?
आणि करपवा काय कधी आलोय
पंकजकडे दिले.
हे काय सुवाना काहीतरी आहे चिकन दे इकडं.
आता काय सतीश, आता तिसरा तिसरा कुक सतीश
अरे
मेला बाकीचे पण आहे मटण, हे लक्षात ठेवा आधी.
मसाला टाकला काहीतरी. इकडे आपलं
ए सुरी घ्या इथं. मी इथं
एक तो चिकन मध्ये टाकायचं.
चटणी लाल
ए दोन सुरी आहेत मी इथं. दे हिला.
मटन ग्रेव्हीचे दोन पॅकेट आणलेस ना भाई?
आणि हळद.
हे बघ हे बघ ग्रेव्ही.
एकशे सत्याहत्तर ला सहा विकेट, सात
योग्य
हा हा
विकेट गेले.
मटन ग्रेव्हीचे दोन पॅकेट आहेत ना?
पार्टीदार आहे काय?
हे बघ एक राहून दे त्याच्यामध्ये टाकायचं.
मटनचं किती होतं रे?
हे हे बघ
जास्त पण टाकू नको म्हणतो तो.
एक टाकायचं.
जितेश कुमार पण टाकलास
एक राहून दे चिकन मध्ये टाकू.
हा
हे मटन मसाला
हे मी चटणी टाक जरा.
टाकायला बोलली एकाला मटण मसाला.
मटन मसाला
हा मीठ बघ, मीठ फक्त एकडे टाका, बाकीचं चार बाकी चार लोकांना टाका चालेल.
तू सगळ्यांच्या हातात नका देऊ. मीठ मीठ हो, मीठ सगळ्यांच्या हातात नका देऊ.
आता मीठ नाही तर नीट नाही असं होईल काय कार्यक्रम.
एकच चुलका केली होतो. दोन आहेत. कुठे आहेत?
हे तिकडे टाका बाबा, ये लायटिंग वाला, लायटिंग
इकडे बॅटरी दाखव. ए
ते दुसरं
लायटिंग
बॅटरी
काढायचं त्याच्यावर.
हो लायटिंग वाला
ते तू मोबाईल ठेवा प- पहिला खाली.
मोबाईल टाका द्या, याच्यात टाका रे.
आग लावल्या मोबाईलला तिथं त्या तेलात.
त्याच्यात टाका.
झालं.
झालं झालं तयार झालाय बकरी.
म्हणजे तिकीट टाक, तिकीट टाकाय
तू बॅटरी दुसऱ्याकडे देस
तीन किलो मटन आपली तयारी चालली आहे इकडे.
नको. ए माहित घे बॅटरी. काय पिशवी राहिले काय बघ एखादी तिकडे काय.
मटन मसाला टाकलाय.
आणि जा तू तिकडे जाऊन बस.
थोडासा राव, थोडासा राव मिंदा, जास्त नको राव.
निल्याचा विषय कसा आलाय, त्या चष्मा लावलाय ना
ए हा, हे काय इथं बघ.
हा काय देऊ?
आणि खालून लागतोय धग.
पान टाक पान टाक.
ए बाबू
ए सुरी कोणा काय ओमका सुरी.
पाणी पाणी मागव सध्या.
मटण कापायला बसलाय.
इकडे पाण्याची वगैरे सर्व व्यवस्था केली आपल्या मामांकडून आणलंय सगळं पाणी पाणी वगैरे सर्व मस्त प्रॉपर व्यवस्था केली.
हा याच्यात टाकायचं गरम.
पाणी नाही टाकायचं, पाणी नाही टाकायचं.
काय थांब, आधी नको पाणी टाकू.
आज नको सुटेल पाणी त्याला, पाणी सुटणार म्हणतात त्याला.
कडक होईल रे, कडक होईल ते. मग त्याला भाजल्यास तर रस सोडणार नाही.
मग थोडंसं टाक,
मसाल्यावर पाणी टाक.
थोडंसं टाक.
हा टाक तू टाक.
नाही, कडक होईल ते.
पाणी टाक.
टाका जरा मार. पाणी मार, पाणी मार.
थोडस थोडस पाण्याचा मारा बस केला नाही बस.
ड्रामातलं नाही ना घेतलंय?
वास आला बा.
नाही तर ह्यातलं गरम टाकायचं ना पाणी.
हा
असू दे.
राहून दे आता ते होय बिचार गरम करतो.
त्याच्यात चालतंय.
भाज.
मटन मटन रेडी आहे टोपामध्ये जाण्यासाठी.
ती पडली की पडली की
हे काय मॅरिनेट करून ठेवलं का?
हा
काय लावला नाही काय लाल दिसतंय लाल लाल.
मिलिंदान काय लावला ना, कालवला ना त्याच्यात.
शेवटी मग निल्या चष्मा काढावा लागलाय.
मिलिंदा काय
वायपर लागण्यापेक्षा चष्मा काढलेला बरा.
ते केलंय बरोबर मी.
सगळं बरोबर झालंय, फक्त हे पदेता का पली जो कोणी आणला नाही.
त्याला मागे यायला लावावं लागेल. मूठ लाव त्याला.
नाही, इथून नाही रे.
टाक
हा हे निल्या सरका
टाकू काय?
टाक, तुझा हात वाचशील.
तिकडे, निल्या सरका.
नाही टाकतोय, लाग टाक शाबास.
हे बघ, मारत बघ, बघ.
हॅलो हॅलो हे घे घे, दोन फोटो राहिली.
दोन फड मग मेला एका माणसाची.
बाबा हलवा हलवा तो दोघा दोघांनी.
हा आता माणसं लय लावल्यात.
टोप तेवढा ढकलू नका म्हणजे
नाही नाही, चूल चूल मजबूत आहे ना, टोप हलवला.
चूल मजबूत आहे.
तो टोप तेवढा ढकलू नका म्हणजे झालं.
इकडे आपल्या चंद्रकांत खेचल यांचं देखील आगमन झालंय.
त्यांचं आगमन झालेलं आहे.
चंदूला बोलवून घेतलेलं आहे, खास बोलवलं आहे.
चूल कशी मजबूत असली मग किती टोप हलवला तरी हलणार नाही.
नाही, चूल मजबूत आहे हो.
चांगलं झालंय मस्त पैकी.
ए भाई फोटो पण काढतो, व्हिडिओ नको काढू.
फोटो पण काढू.
काय सोड थांब.
त्याला भाज त्याला भाज त्याला.
मसाला तिथे राहिला.
याचा सीन काय आला? अरे पा लाकडं उजवा सांगितले बिर्याणी झाला गरम आणि गरम पाणी टाकला तो.
ए थांब, तू बाजूला हो आता. आता बाजूला हो. चांगलं गाजवला नाही.
नाही नाही,
हे परत ठेव, परत ठेव जरा वरती.
हे गरम पाणी करून ठेवलंय आपण, जेणेकरून जास्त वेळ लागणार नाही.
हे थांब, हे मिंदा बाजूला थांब. सुटलं पाणी सुटून गेलं ना.
पाणी सोडलं, थांब जरा.
हे परत आणि काढून पुस आणि ठेवून दे वरती.
आणि सुटणार म्हणतायत.
दे रे, दे.
अरे काय वडे वडे करा काय रे, झालं मटण
ए, काय ए, काय माहिती
मस्त, ग्रेव्ही मस्त आले.
त्याला कट करा.
हे ठेवतो थांब जरा.
पाणी टाक त्याच्यात.
आणि वरती पण पाणी वरती परत ठेव टाकून.
हा
आयशो नाही रे, नाही परत परत काय कामाची.
हा
काय नाही जात नाही आतमध्ये.
उलटी की.
लसूण एवढ्या जोरात टाकताना भीती काय वाटते माहिती काय?
हे लसूण करापली, लसूण करापली पेस्ट
सगळ्यांच्या हाफ चड्डी आहेत म्हणून भीती वाटते, बाकी काय नाही. बघा सगळे हाफ चड्डी आहेत निल्याला सोडून. सावकाश रे बाबा.
आणि मिलिंदा
आम्ही जरा फक्त फुल पॅन्ट आहे, बाकी त्यांच्या हाफ चड्डी आहेत म्हणून जरा भीती वाटते हो.
गेला.
फिरो फिरो फिरो.
काय माणसं फिरव, आवाज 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 बघा काय तो.
हे मिंदा मसाला टाक, मसाला टाक करापले.
अरे मोठा आगे धारा घे, धारा घे, धारा घे, धारा घे, मोठा धारा घे.
तुम्ही घेतला तर नको बोलतात, काय बोलायचं?
आता घे त्याला बघून घेतो धारा मोठा.
झालं, संपलं संपलं.
हा चपा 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 धडपा धर.
हे दे इकडे दे. दे इकडे दे. थंडावलं थंडावलं.
थंडावलं, वादळ थंडावलं. आता व्हिडिओ मध्ये नंतर कळेल आवाज किती कोणाचे आहेत ते.
चार महिने
बस बस.
बघा आता आता तुटून पड तुटून पडले, तुटून पडले सगळे,
जरा कमी आहे सांबारायला.
तेल संपलं त्याच्यातलं.
तुटून पडले. हा कुठलं मसाला मसाला टाकतात काय ना काय.
हा, टाक त्याला फोड.
हा आता भात तो बाहेर बाहेर गेला पाहिजे तर त्याची पार्टी झाली समजेल.
पाणी टाक थोडं.
हे मिंदा टाकतो पूर्ण.
पाणी टाक थोडं.
त्याच्यात नको रश्यात
त्याला पातळ करायचंय ना.
बघून पत्रा बघून आला तयार आहे आता.
ह्याच्यात चटण्या बे टाकूया ना.
थोडस पाणी टाक.
कशात मसाल्यात? हे पाणी दे रे त्याच्यातलं.
इकडे हा आपला लाल मसाला, तिखा
नाही लागतंय ते. तेल कमी झालं काय?
होय.
लाल. हा थोडं
टाकू नको आधी, शिवाय कशील टाक म्हटलं ना टाक.
काय पाणी ना हा तयार आहे.
हं, माझं नको ऐकू.
हलत हलत नाही काय हलत नाही कोणा.
हे टाकू काय जरासं? निल्या पाणी टाकायला पाहिजे रे.
जास्त टाकायचं ते-
हा वर
अरे मेला किती शे आहे हा?
कशात? ह्याच्यात? थांब थांब जरा.
स- स- शेप ना हे सगळे सल्लागार, सगळे सल्लागार आहेत इकडे बसलेले.
चल ना का उभे राहून चालला.
हे गोल दिसणारे सगळे सल्लागार आहेत. कामं करणार दोघे ते निलाच आहे.
निल्या तुला मिक्स करायला बरं पडेल म्हणून. अरे मेरे भाजून द्यायचा मसाला.
बाकी काय नाही. हेड सुपरवायझर कोण आहे?
ते हे काय भात लावायला चिखल
हा
ए दिल्या चटणी त्या
करायचं आधी. पाणी टाकायचं.
त्याने काय आणला?
हड्डी हड्डी मटणाची सांबार
हड्डी आणला. केला होता काम बरोबर. एवढी मेहनत करून त्याने तर ला चोळ चांगला राहायचा करत होता तो काळीजाचा.
हे चटणी नको. लागलं खाली.
हा ही सगळे आता चिकनची ग्रेव्हीसाठी तयारी झाली होती आणि मिलिंदान तिकडे आणला जो हाडं घेऊन आला.
काय
आड आड करायचा.
नशीब तो टाकला नाही, काय नाही केला. हा. इकडे चिकन आता चिकन गेले
ते ना काय करतो?
टाकू दिलेलं नाही पण
म्हणजे एवढे पाहिजेत कार्यकर्ते हो. झाला काय नाही थोडा खतला खतलवा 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 होता व्याफान.
गदगदवा.
अरे तो कोण बसलाय ना?
हा बसला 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 बसलाय.
तो पाय तो दोन दगडावर दोन दगडावर आहे, तिसरा दगड उचलला का?
दोन दगडा पाय ठेवला नाही तर आयुष्यात दोन दगडा पाय ठेवू नका, पण टोप ठेवला चालेल.
साधा आणलं तो नको नको कोथिंबीर नको.
आधी फायनल आहे ना स्टेज, फायनल स्टेज
ए निऱ्या, हे जरा झाकण काढून बघ त्याचं.
नाही तिकडे बघायला काय ते
याचा आपण काय अंगार
ते आले ना.
नाही
थोडं रेडी होत आलंय, पण अजून थोडं पाणी कमी करायचं आहे.
हे खालून खरडव खरडव.
अजून थोडं
ते कसं पाहिजे मला
आणि झाकण काढून ते आता आठवू दे.
ते थोडं सुकं करणार, कारण मटनला वेळ लागतो शिजायला, त्यामुळे थोडं अजून पाणी ठेवलंय.
हे थांब, आधी ह्याच्यात पाणी टाकू नका.
तू तू बोलायच्या आधी तर घेऊन आलाय.
ए थांब थांब जरा थांब.
मिलिंदा तयार आहे पाणी वतायला.
गरम पाणी आहे ना, थांब जरा.
नाही पण गार चिकनला पाणी लागेल रे.
हॅलो
ते अजून थोडी थोडं सुकं करेल चिकन मटन.
हा तेच करतो.
हे थोडं पाणी टाकणार आहे. ग्रेव्ही ठेवणार ना चिकनमध्ये, ग्रेव्ही जास्त ठेवायची बोलतायत. आणि मटन हे करायचं सुकं टाईप थोडं बनवायचं.
हे ग- म- मटणात पाणी नको टाकू आता.
आता पाणी टाकू नका म्हणा.
नको टाकू.
मटणाचं झाकण काढ आणि ते त्याचं आटू दे पाणी पूर्ण. काढू ए ते नको असं गरम.
हा हे निरा, ते पाणी ह्याच्यात टाक. हे पाणी.
आता मेन कार्यक्रम चालू होणार इकडे.
ए या
असे गोळे
कढईत ठेवलंय तापण्यासाठी.
वडे लाटायला या.
आता वडे लाटायला गोले करायला आता गोले करायला या.
आता वडे वड्यांसाठी आपण खास मिलिंदाला बोलवलंय.
फक्त हात धुवा सगळ्यांनी.
आणि बा आणि इकडे आता तिसरा सांबाराचा टोप. आणि इकडे आता हे वड्यांसाठी पीठ इकडे रेड, पीठ रेडी आहे इकडे.
आणि एकान सुद्धा हात पाण्याचा आणू नका इकडं.
पाणी मारीत राहावा.
ए भाई
वडे वडे बनवणार वडे बनवणाऱ्याची बघा सोय काय भारी केले. टेबल वर एकदम प्रॉपर देऊन
मग असं टाकी हाय की ह्याला तेल आतनं बाहेरनं
त्यालाच लावायला लागेल.
वड्यांची वड्यांचे मशीन आणले इकडे.
ते हाय की त्याला तेल पिशवीला
नाही पण मला ह्याला लावा नको.
इकडे गोळे गोळे करून देणार. कुठे पीठ कुठे रे? पीठ टाकव मला.
अरे तसं तेल पिशवी आहे ना एक
हाय की
आहे ते पिशवी.
मध्ये
मग हाय याच्यात भागवा आता परत तिला आणि कशाला फोडतावाय.
इकडे बबन आणि निल्या गोळे करून देत आहेत. मशीन पाहू शकता मिलिंद, मशीन दाखव. डायरेक्ट वडे तयार.
मामा मला परत परत आण ना
ए, प- येतोय का मी?
ते ऍक्च्युली याच्या आहे ना रे आपल्या
मामा, एक परत आणा ना.
दोन्ही साईडनी करायला
पा पापड जाय ना ते. झाला त्याचा वडा, वडा झाला मस्त पैकी.
बस झालं. येतो येतोय. जो साठायला घ्या काय रे.
पहिलाच वडा पण तापलाय का बघा.
हे निऱ्या, हे दहा हजार तिकडे सर मी घेतो
मिलिंद आता सज्ज झाला सोडायला. आणि पहिलाच
बबन काढला.
हे
इकडे घ्या ना ते.
हा चेक कर चेक कर चेक कर. पाणी टाक. अरे
एवढं ह्या बस आहे ना मला.
पाणी टाकून बघ.
ठेवा ना टोप जरा.
इकडे एका साईडला.
इकडे टोप सगळे रेडी झाले.
बांधाखाली टाकू नको.
बांधाखाली ढकलू नको, नाही तर मे- मे- मेहनत झाली तर बांधाखाली सगळी.
सांबारासोबत वडे खायला लागते रे.
हा एक ऑप्शन.
मिलिंद तयार आहे इकडे.
पुसलेस काय?
पुसलं नाही बाबू.
पुसायचं त्याला बाबू.
लपडावर.
नाही तरी चालेल, पाणी मार थोडा.
आता.
पाणी पाणी फिरव.
चिकन आणि मटन
दाबा दाबा.
टोप तिकडे ठेवून दिले ते सेफसाठी, सेफ साईड म्हणून इकडे, कारण आता वडे तळतात ना. पप्पांना नेल्या गोळे बनवून देतात. अरे हा पहिलाच वडा या ठिकाणी फुगलेला आहे. पहिला वडा चुलीला.
चुलीला ठेव एवढा मोठा.
ए भाई याला
पहिला आपल्या अग्निदेवतेसाठी पहिलाच आपला वडा प्रॉपर झालाय.
असू त्याला काय वडा आणि सुक.
काय हे वडे आहे ना, याच्यात
बॅटरीवाला बॅटरीवाला बॅटरी प्लीज बाबू बॅटरी.
ए तुला फुगवते आता डोक्याला लावून घे काय तर.
इकडे सांबर रेडी झालं होत आलंय.
अरे पलीकडे टाकलेली.
फक्त तिकडे जायला नको, पलीकडे जायला नको.
थापतोय मी.
हा हा उचल अंडा उचल.
ए, योग्य.
हा?
एका
काय काय
थापायला.
कुठला?
ए मिंदा.
कुठे आहे मशीन अजून दुसरा?
कढाई घे, ही- ही घ्यायची का टाकी? टाकी तू हे ठेवतोस काय?
मी मला बसायला खाली केले.
काय
हे पाणी आहे, पाणी आहे.
असू दे, ते काय पाण्यात बसत नाही तो.
नाही नाही मिलिंदा, नाही नाही नाही.
सुटतोय?
डबल डबल काय लावावं लागेल.
हा? तसं नाही ना.
काय सांगतो, पाणी आहे.
वरण खाली लावायला लागणार.
हा, वरण खाली प्लास्टिक लावा.
ओरडायला ओरडायला.
तरी पण मेल्या गरम आहे डायरेक्ट टाकलं.
पान वगैरे ठेवा काहीतरी.
हा काय ठेव.
असंच ठेवतो.
हा असं ठेव.
हा, असंच ठेव.
पहिला सोडा अग्निदेवतेसाठी.
अग्नी नगर चुलीसाठी.
काय कडक झालाय.
तू कुठं जाता होता?
माहिती आहे मी
अरे सांग सांबार पडू खाली.
अरे मेरा काय ही आपली काय ती करंजी.
कुऱ्हाड घेऊन ये, कुऱ्हाड घेऊन ये.
करंजी कुऱ्हाड टाकलं ना त्यात. कुऱ्हाडीला बांधा.
बरोबर आहे.
ए बोकाचा वाडा. एक तर टाकून बघूया.
हा, बघूया.
दे तर ते.
फुगला तर फुगला तेवढाच काठी वर काढायला.
हा. काठी काढायची.
तू सांगत नाही याचा जो.
कुठला आहे? चांगला आहे वाटतो तो, चांगला आलाय. बाबा काय मोदक हा, बाबा काय मोदक बनवतो की
येता बघ.
माझा पण ट्राय मारूया इकडचा.
मेलो तो मटणाच्या ह्याच्यात बसलं पाहिजे.
काय?
भोकाचं वड.
बघत जाऊ दे मला हे बघूया थोडं. जाड होईल ना?
काय मारू योग्य?
जाड होईल का?
जाड जाड असू दे, जाड जाड असू दे.
हा?
कुठं बसली?
साईज करतो आता. माझं हे गणित चांगलं होतं रे.
इकडे इकडे.
भोकाचं वड.
माझी माझी भूमिती चांगली होती भूमिती. शेप बघ कसा मारलाय तो. हे व्हिडिओ दाखव रे, बायको कामाला लागेल.
भाई. अरे मेला असता ह्या जो असा एक वडा बनवायला एवढा टाइम लावशील.
काय?
गोल गोल.
तेवढा बनणार.
थांब यार, पहिलाच आहे रे.
हा, किती मोठा झालाय तो.
बा, अंदाज गेला.
दोन लागतील. ट्रान्सफर असेल इथे कुठे.
हे पाणी घे ना, पाणी थोडं वाडग्यातनं पाणी घे ना.
कशाला?
हा, मग पाणी लावायचं ना.
तोडायला आहे रे.
पाणी नको, पाणी नको.
पाणी नाही रे, इकडे उडल.
तिकडे रे.
तेल लाव.
गोळे जा. मी कोणाचा आहे? मी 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 तर हे केलं.
मी नाही
नाही, मी- आज तुम्हीच छापलेला.
हा बस.
बाबा, ह्या सतीश आपल्याला बघ.
म्हणून याला पापड देतात कुठे एवढा तरी जाण
मस्त झालं एकदम. दाखव इकडे.
आमासनी पण हे आमासनी आमासनी पण हे.
अरे काय
आमासला झालो.
अरे हे.